पश्चिम घाटाच्या पायथ्याशी असलेल्या लोटे परशुराम एमआयडीसीतील लक्ष्मी Organics Yellow Stone Fine Chemicals कंपनीत सुरू असलेल्या PFAS रसायन उत्पादनावर तात्काळ आणि कायमस्वरूपी बंदी घालण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. पत्रकार आणि पर्यावरणवादी सामाजिक कार्यकर्ता अनुज अनंत जोशी यांनी या संदर्भात उद्योगमंत्री तथा रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांना सविस्तर निवेदन दिलंय.
लोट्यामध्ये कंपनी येत नाही आहे. लोट्यामध्ये जी कंपनी आलेली आहे ऑलरेडी, लक्ष्मी ऑर्गॅनिक नावाची एक कंपनी लोटे MIDCमध्ये सध्या सुरू आहे आणि सोशल मीडियावरून अनेक ठिकाणावरून अशा प्रकारची चर्चा सुरू आहे की PFAS नावाचा जो एक पदार्थ आहे, जो प्लास्टिकसारखाच एकदा तयार झाला की कधीही नष्ट होत नाही, कायमस्वरूपीचं रसायन आहे ते, जे एकदा निर्माण झालं की कधी नष्ट होत नाही, अशा प्रकारचं रसायन आहे. त्या संदर्भामध्ये वारंवार शासकीय यंत्रणेकडनं सांगितलं जात आहे की अशा प्रकारचा पदार्थ इथे तयार केला जाणार नाही. परंतु ज्या वेळेला सोशल मीडियावरून अशा प्रकारची चर्चा सुरू होती, वेगवेगळे जे नेटिझन्स आहेत ते या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या टिप्पण्या करताना किंवा माहिती देताना दिसत होते. त्यावेळेला सत्य जाणून घेण्याचा मी प्रयत्न केला. आम्ही कंपनीशी संपर्क साधला. त्यावेळेला अधिकृत कंपनीच्या सूत्रांकडून असं समजलं आहे की त्या पदार्थाची निर्मिती ऑलरेडी मागच्या मार्चनंतर या ठिकाणी सुरू झालेली आहे लोटे MIDCमध्ये आणि त्यांना जी सरकारकडून परवानगी मिळाली आहे त्याच्या 1/3 पदार्थ ते आता सध्या तयार करतात आणि त्याच्यातून निर्माण होणारं जे सांडपाणी कचरा आहे किंवा जे सांडपाणी आहे जे पर्यावरणासाठी घातक असू शकतं, त्याची विल्हेवाट ते तळोजा येथे नेऊन त्या पदार्थाची सांडपाण्याची विल्हेवाट लावतात. परंतु वास्तविक अशी परिस्थिती आहे की लोटे औद्योगिक वसाहतीमध्ये अनेक असे कारखानदार आहेत की ज्यांच्यावर सातत्याने आरोप होत आले आहेत की त्यांनी जे सांडपाणी आहे ते रसायन मिश्रित सांडपाणी थेट खाडीमध्ये किंवा नद्यांमध्ये सोडून या ठिकाणी प्रदूषण केलेलं आहे. मग अशा प्रकारचे प्रदूषणाचे आरोप लोटे MIDCतल्या कारखानदारांवर होत असताना आणखी एक अशाच प्रकारचा या ठिकाणी कारखाना किंवा घातक प्रोडक्शन सुरू करावं असे आग्रह सरकारकडून का केला जातो आहे? एका बाजूला सरकार पश्चिम घाट किंवा कोकणातील पर्यावरणाच्या संरक्षणासाठी माधव गाडगीळ समिती असेल किंवा रंगनाथन समिती असेल किंवा राणे समिती असेल, अशा प्रकारच्या समित्या स्थापन करतं आणि त्यांच्या शिफारसी आम्ही अंमलात आणू असं सांगतं, परंतु प्रत्यक्षात कोणत्याही प्रकारच्या त्यांच्या शिफारसी ह्या अंमलात आणल्या जात नाही. आज रत्नागिरी जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत, उद्योगमंत्री आहेत, उदय सामंत हे खेडमध्ये आले होते, त्यांना मी निवेदन दिलेलं आहे आणि विनंती केलेली आहे की अशा प्रकारच्या जर काही घटना घडत असतील लोटे MIDCमध्ये तात्काळ थांबवा. हे जे आमचा विरोध हे रासायनिक जे प्रदूषणकारी कारखाने आहेत त्यांना आहे. ज्या PFASचं जे उत्पादन जर सुरू झालेलं असेल तर ते तातडीने बंद केलं गेलं पाहिजे, ते प्रोडक्शन बंद करावं. बाकी अन्य प्रोडक्शन त्यांनी पर्यावरणाचे सर्व नियम पाळून या ठिकाणी करण्यास आमची कोणतीही हरकत नाही आहे. परंतु यापुढे लोटे MIDC असेल किंवा कोकण असेल या ठिकाणी कोणतेही पर्यावरणाला घातक असे प्रकल्प आणू नये. माधव गाडगीळ समिती असेल, रंगनाथन समिती असेल किंवा राणे समिती असेल, त्यांनी जे केलेल्या शिफारसी आहेत त्याची काटेकोर अंमलबजावणी राज्य सरकारचे उद्योगमंत्री म्हणून त्यांनी त्या अंमलबजावणीचे आदेश द्यावेत आणि केंद्र सरकारकडून देखील तशा प्रकारचे अंमलबजावणीचे आदेश हे त्यांनी प्राप्त करून घ्यावेत अशी मी त्यांना आज विनंती केलेली आहे.